तर मित्रांनो, आज वडकी येथे भव्य असा हिंद केसरी मैदान भरलं आहे. आज आपल्यासोबत प्रसिद्ध बैलगाडा मालक राहुल भाई पाटील आडवली कल्याण आहेत. आज मथुरने गट पास केला आहे, तर आज आपण त्यांच्याशी जरा मनमोकळ्या गप्पा मारूया. दादा, अ, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
अ, काय चाललंय आज? म्हणजे खूप दिवसांनी मैदानावर आलाय, काय वाटतंय आज?
हां, आज दत्तजयंती उत्सवाने आज हा भव्य दिव्य असा हिंदकेसरी मैदान आणि नक्कीच जिथे इथे मोठे मैदानं झाले, हिंदकेसरी मैदान, महाराष्ट्र केसरी मैदान असू द्या, या मोठ्या मोठ्या मैदानामध्ये आनंद वाटतो आहे ह मथुरला पळवण्यासाठी.
हम्म. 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 हम्म.
आणि खूप दिवस मथुर आजारात होता, आजारातून बाहेर निघाला आणि मथुरने सगळ्या इच्छा आपल्या पूर्ण केलेल्या आहेत.
हम्म. नक्कीच. नक्कीच.
महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी, भारत केसरी सगळे किताब मिळून दिलेले आहेत. बिनजोडचा बादशाह.
नक्कीच, बरोबर.
आता फक्त ना फक्त फॅन फॅमिली कुटुंब आहे, त्यांच्यासाठी पाहायचं आहे.
नक्कीच दादा, तुम्ही आत्ता म्हटलं की आ- सगळ्या अपेक्षा तुमच्या पूर्ण केल्या आहेत आणि आजार मेन म्हणजे आजार होता तो आजारातून बरा झाला आणि पळतोय, तुमच्यासाठी तर पळतोय आणि फॅनसाठी पण पळतोय. कारण अ, ब मोठा असा लंपी आजार म्हटलं तर आजकाल तुम्ही बघताय की लंपीतून अ, बैल सावरत नाहीत, पण मथुरने तुम्हाला त्यातून सावरून पण तो पळतोय. काय सांगाल त्याबद्दल?
जिद्दी आहे आणि आमच्या कुठेतरी प्रामाणिकपणेला मथुर नक्कीच पुन्हा एकदा यश देणार.
हम्म. नक्कीच.
कोणतं तरी एक मैदान आम्हाला अपेक्षा आहे.
नक्कीच.
त्या अपेक्षा म्हणजे फॅन फॅमिली कुटुंबासाठी गुलालात राहत राहणार, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
नक्की.
नक्कीच आम्ही त्याला पोटच्या मुलासारखा सांभाळला आहे, त्याच्या पुढे पण चांगल्यापैकी सांभाळू.
नक्कीच. बरोबर.
जसा बाजीच्या पायातून बाजी गेला आहे, ज्या त्याला व्यवस्थित चालता येत नाही, पण आम्ही त्याची साथ सोडली नाही, कारण की तो दुखात आहे.
हम्म. हां, बरोबर. बरोबर. म्हणजे हम्म.
मथुरच्या रूपात आम्हाला कुठला तरी नंदी याच्या पुढे भेटेल अशी आशा बाळगतो मी, देवाकडे प्रार्थना करतो.
नक्कीच. म- आणि मथुर आपल्या दावणीला असल्याचं एक समाधान वेगळंच आहे, कारण अ, तुमचा तो सर्वात लाडकाच आहे आणि तुमचं नाव पण त्यानं खूप केलं आहे.
हो हो.
काय सांगाल अजून, म्हणजे आता मथुर पळतोय इकडे, आता घाटावर कसं नियोजन काय चाललंय आता?
नियोजन मीच करतो सर्व काय.
हम्म.
खाली शुभम, गौरव, समीर भैया असतील, वापस जेवढा मित्रपरिवार असेल सगळ्यांशी आम्ही चर्चा करून सगळ्या गोष्टी करत असतो.
हम्म. हम्म.
पण लास्ट माझ्यावरच असतं.
नक्कीच.
मी एकदा बोललो गेलेला शब्द, मग ते कोणाचा पैरा एकदा केला आपण, केल्यानंतर मग ते फायनल असतं.
हम्म. बरोबर. आजारातून उठल्यानंतर ना, म्हणजे अगोदरचा पळ होता तो आता आजारातून उठल्यानंतर तुम्हाला कसा दिसतोय पळ, कसा वाटतो आता मथुरचा काय?
छान आहे पळ.
हम्म.
त्याच्या पळाच्या जोरावर त्याने अखंड महाराष्ट्रात त्याचा आणि माझं नाव केलेलं आहे.
नक्कीच.
आणि जो पळणारा नंदी आहे तो पळतच राहणार ना.
बरोबर, नक्कीच.
ठीक आहे, दुःखातून बाहेर गेलाय, थोडे दिवस जातील अजून आपल्याला, कारण की जखमा पण ओल्या होत्या.
बरोबर, हां. हम्म, हम्म. बरोबर.
आणि मला तर सगळ्यात गोष्टी जास्तीत जास्त आनंद असा आहे का आज तो माझ्यासोबत आहे, त्या गोष्टीचा जास्त आनंद आहे.
हम्म. बरोबर आहे. नक्कीच. आता ज्यावेळी इकडे घाटावर येतो त्यावेळी म्हणजे आता तुम्ही अं, थोडक्यात राजकारणात पण असता, पण इकडचं कसं असतं म्हणजे रा- राजकारणाचं वातावरण आणि इकडं बैलगाड्यातलं वातावरण कसं वाटतं काय?
नाही, राजकारण जरी असलं तरी काही कामं असतील पहिले आधी मथुर आणि फॅमिली, मग बाकीच्या गोष्टी.
हम्म.
मी बाकीच्या गोष्टींना तेवढं महत्त्व देत नाही,
नक्कीच. बरोबर.
कारण हा माझा कुटुंब आहे आणि कुटुंबातील हे सदस्य आहेत, त्याच्यामुळे जास्त मी इकडे लक्ष देतो.
आता हां. नक्कीच. बरोबर. आता अ, मथुर इकडे येतो, आता अर्जुनचं कसं काय नियोजन आहे, म्हणजे काय अर्जुनचं कसं वाटतं काय?
अर्जुन अजून लहान आहे, चालू आहे आता आस्ते आस्ते ट्रेनिंग चालू आहे.
हम्म.
तो शंकरपटामध्ये पळायचा, आता इकडच्या खेळाचं त्याला ट्रेनिंग चालू आहे, चांगल्यापैकी पळतोय.
हम्म. हम्म, हम्म.
दोन मैदानं गेले, दोन मैदानात गटपास झाला, मग तेवढाच आनंद आहे बाबा, गटपास तरी करतोय आपलं निदान.
झालाय, हां. नक्कीच. नक्कीच. आता हां.
पुढच्या भविष्यामध्ये आहे त्याच्याकडून अपेक्षा, बघूया आता पुढे.
बरोबर. आता प्रत्येकाला असं वाटतं म्हणजे घरचा साज असा कधी पळावा असं वाटतं होतं मला, म्हणजे आता मथुर आहे आपला, अर्जुन आहे, ही जोडी प पळताना दिसेल का आम्हाला काय?
पळेल, नक्कीच पळेल. पण घरच्या साजापेक्षा मी जास्तीत जास्त बाहेरच्या पायऱ्यामध्ये पळायचा आनंद वेगळा असतो.
नक्की. हम्म. हम्म.
संबंध पण जुळतात आणि पैरेकऱ्यांशी अजून त्यांचे पण संबंध जुळतात आणि थोडा आनंद वेगळा असतो.
बरोबर. नक्कीच.
घरचे शेवटी आपण कधीही पळू शकतो.
नक्कीच, बरोबर.
हम्म.
आता येणार एक अ, पुढे एक मो- मोठं असं भव्य हिंद केसरी पुसेगाव मै मैदान आहे, त्याची तयारी झाली का नाही?
हम्म. हो, तयारी झालेली आहे त्याची पण.
हम्म.
ते पिंटू भाऊ मोडक आहेत आपले, आपले भाऊच आहेत, त्यांच्यावर सोपवलेलं आहे.
बर. हम्म.
त्यांनी ठरवायचं आता कोणता बैल टाकायचा ते.
हम्म. नक्कीच.
कारण की सध्या तरी मथुरला पैरा नव्हता या मैदानाला पण, पण त्यांनी पैरा त्यांचा पैरा आपल्याला दिला रायफल.
हम्म. बर. बर. पुसेगाव हिंद केसरी मैदानाबद्दल काय सांगाल, म्हणजे आता अ, म्हणजे काय सांगाल, आता एक भव्य असं मैदान आहे, कसं वाटतंय काय पुसेगाव मैदानाबद्दल, हिंद केसरी मैदान आहे?
पुसेगाव मैदान तर एक आपल्या शर्यती क्षेत्राची पंढरी आहे.
बरोबर.
सुरुवात तिथूनच होते, एंड पण तिथंच होतो शर्यती क्षेत्राचा.
नक्कीच.
आणि सर्वप्रथम या सात आठ वर्षाआधी, आठ वर्षाआधी, आठ नऊ वर्षाआधी सोन्या राजा मी घेतली होती.
हम्म.
पुसेगावची लास्ट मैदान झाला होता, शेखरवाडीची गाडी घेतली होती अख्खी दोन्ही नंदे, सोन्या आणि राजा.
हां. हां. बरं.
ती तिथे चार नंबर केला होता त्या गाडीने.
हम्म.
म्हणजे पुसेगावची हिंदकेसरी जोडीसुद्धा माझ्या दावणीला होती.
बरोबर. नक्कीच. आता अ, घाटावर मथुर पळतोय, पण आता बिनजोडचं कसं काय नियोजन असतं मग काय?
बिनजोडला काय कुठे पण पळेल मथुर,
नक्की. आता म्हणजे पूर्ण बरा झालाय तो कवर,
पूर्ण कव्हर झाला आहे.
चेकअप वगैरे असं काय असतो आता काय म्हणजे काय?
काय चेकअप बिकअप आता सगळा ओके झाला आहे, बिंदास राहायचा, काय मनात शंका नाही ठेवायच्या.
ओके झालाय.
मग ते शंका ठेवता ठेवता हे नाही ते नाही ते नाही हे नाही, जेवढा पळायचा पळेल तो त्याच्या आशेने.
नक्कीच. पुसेगाव मग आता पुढचे इकडचे मैदान जे असतील ते मैदानात कंटिन्यू इकडे पळणार मथुर असं काय?
नाही, दोन्हीकडं, बिंदोडला पण नाही, इकडं पण, दोन्हीकडं पळणार.
बरं. आता आजच्या मैदानाबद्दल कसं वाटतंय का? आजचं मैदान कसं भरलंय?
मस्त म मैदान चांगलं आहे. आता काय आहे, संघटनेने पण शिस्तबद्ध अशी कामं केलेली आहेत, नियमाटी काढलेली आहेत, त्याच्यामुळं संघटनेचे पण आभार व्यक्त करतो आणि चांगलं वाटतंय.
हां. हम्म. हां. बरोबर.
संघटना सोबत असल्यामुळे हे सगळे मैदान रितसर चांगल्यापैकी होतात.
नक्कीच. बरं.
सर्वप्रथम तर जे रेस पाडलेली आहे जी सुट्टी मेकरची, त्याच्यावर मैदान आता फास्ट व्हायला लागल्यात.
हम्म, हम्म. हां हां बरोबर. हम्म.
आणि आता आमचा मित्र नाही आहे, पण प्रत्येक मैदानामध्ये सरांना मिस करत राहील मी आणि त्यांच्या आशीर्वादाने जे पण नंदी आमच्या दावणीला राहतील नक्कीच त्यांच्या आठवणीसाठी पळतील याच्यात.
नक्कीच. नक्कीच. बरोबर. आज तुम्ही सरांच्याबद्दल म्हणजे बोलला, अ, म्हणजे मागच्या पुसेगाव मैदानात अ, तुमच्या दोघांची अ, जोडी होती. कसं वाटतं म्हणजे आता काय सर नसताना उणीव भासतेच प्रत्येक वेळी?
नाही, आता सर नसताना आता कोणच्याकडून आपल्याला अपेक्षा नाही. आपला मित्र होता, मित्रांनी जीव लावलेला, आज मित्र सोबत असतं तर अजून खूप काही वेगळं गेलं असतं या शर्यती क्षेत्रामध्ये.
हम्म. नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
तर त्यांच्या आठवणीसाठीच आपण आपले कार्य करत राहू.
नक्कीच. अ, दादा तुम्हाला अ, मथुर तुमचं खूप नाव कमवून देतं. तुमची दावण अ, प्रत्येक अ, ठिकाणी न नाव कमवत तुमचं. हेच पुढं तुमचं नाव पुढं महाराष्ट्रात गाजेल ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.